भारतीय स्वयंपाकघरांमधील अतिशय महत्त्वपूर्ण उग्रगंध, स्ट्रॉंग गंध असलेला, स्ट्रॉंग स्मेल असलेला, अतिशय महत्त्वपूर्ण असलेला मसाला पदार्थ म्हणजे हिंग. तर ह्या हिंगाचा वापर आपण रोजच्या जेवणामध्ये जसे की वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींना फोडणी देण्यासाठी, वेगवेगळ्या भाज्यांना फोडणी देण्यासाठी, तसेच लोणच्यामध्ये अशा अनेक प्रकारच्या पदार्थांमध्ये ह्या हिंगाचा वापर करतो. तर ह्या हिंगामुळे पोटात गॅस होत नाही, पचन सुरळीत राहते, तसेच वेगवेगळ्या विकारांवर देखील या हिंगाचा वापर केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंगाचे औषधी गुणधर्म काय आहेत, तसेच कोणत्या व्याधीमध्ये कशा प्रकारे, तसेच किती प्रमाणामध्ये ह्या हिंगाचा वापर करावा, फक्त हिंगाचे पाणी पिल्यामुळे आपल्या शरीराला कोणता कोणता फायदा होऊ शकतो, ह्या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आतापर्यंत आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या मसाला द्रव्यांबद्दलची माहिती बघितली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंग ह्या मसाला द्रव्याबद्दल माहिती बघणार आहोत. हिंग जसा त्याचा वास हा एकदम स्ट्रॉंग असतो, तसाच तो गुणाने देखील अतिशय उष्ण, तीक्ष्ण अशा प्रकारचा असतो. तर आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष आणि कफदोष कमी करण्याचं काम हे हिंग करतं. जनरली आपण स्वयंपाकघरामध्ये हिंगाची पावडर फोडणी देण्यासाठी किंवा वेगवेगळ्या प्रकारे करत असतो. तर आपण सुरुवातीला ह्या हिंगाचे काय औषधी गुणधर्म आहेत ते बघूयात. भारतातील विविध भागामध्ये विविध भारतीय पदार्थांमध्ये हिंगाचा वापर केला जातो. भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हिंगाला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. जसं की हिंदीमध्ये हिंग, मराठीमध्ये देखील हिंग म्हणतात, तर गुजरातीमध्ये बदराणी म्हणतात, संस्कृतमध्ये जातुका, कारण की ती बऱ्याचशा औषधी गुणांनी युक्त आहे. तसेच हिंगू, जंतुघ्न, उग्रगंधा अशा अनेक नावांनी ह्या हिंगाचा उल्लेख आयुर्वेदामध्ये आला आहे. बाजारामध्ये हिंग हे प्युअर स्वरूपामध्ये मिळत नाही. हिंग हे नेहमी मैदा किंवा गव्हाच्या पिठामध्ये मिसळून बाजारामध्ये विकले जाते. तर असं का? कारण की मूळ हिंग हे त्याच्या अर्धघन सुसंगतेमुळे जास्त काळ टिकू शकत नाही. ते अतिशय सुगंधी, उग्रगंधी आहे आणि पदार्थांमध्ये घालायचे हे ठरवणे अतिशय कठीण होते. त्याची मात्रा आपल्याला समजत नाही, म्हणून जेव्हा आपण ते मैदा किंवा गव्हाच्या पिठामध्ये मिसळून मग त्याचा यूज करतो तेव्हा आपल्याला त्याची क्वांटिटी समजते.
आता या ठिकाणी देखील हा जो मी हिंग घेतला आहे तो मैदा आणि गव्हाच्या पिठामध्ये मिक्स केलेला आहे. आता आपण बघूयात की ह्या हिंगाचे काय औषधी गुणधर्म आहे. आयुर्वेदाच्या चरक संहिता या ग्रंथामध्ये हिंग हे छेदनीय म्हणजे छेदन करणारे, भेदन करणारे सांगितले आहे. दीपनीय म्हणजे भूक वाढवणारे आहे. अनुलोमक म्हणजे पोट साफ करण्यासाठी उपयुक्त आहे. वात कफ प्रशमनानाम म्हणजे आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष आणि कफदोष कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. चरक संहितेमध्ये कर्मानुसार वेगवेगळे पन्नास असे महाकषाय सांगितले आहेत. प्रत्येक महाकषायामध्ये दहा सर्वात उत्कृष्ट असे औषधांचा समावेश केला आहे. त्यापैकी दीपनीय गणामध्ये श्वासहर, संज्ञास्थापन यामध्ये ह्या हिंगूचा उल्लेख केला आहे, म्हणजे समावेश केला आहे. तसेच कटुस्कंदामध्ये देखील ह्या हिंगूचा समावेश केला आहे. आयुर्वेदातील भावप्रकाश या ग्रंथानुसार हिंगू हे म्हणजे हिंग हे उष्ण सांगितलं आहे, तीक्ष्ण सांगितलं आहे. ते पाचनक्रिया सुधारण्यासाठी उपयुक्त आहे, वात कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, अन्नाची रुची वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. पोटामध्ये दुखणं, पोटदुखी, वेगवेगळ्या प्रकारचे शूल, तसेच पोटामध्ये अनाह होणे, पोट फुगणे, कृमी म्हणजे जंत कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. परंतु अतिमात्रेमध्ये पित्त वाढवणारे सांगितले आहे. आयुर्वेदातील राजनिघंटू या ग्रंथामध्ये हिंगू हे हृदय म्हणजे हृदयासाठी उत्तम असे सांगितले आहे. त्याचं जे चव आहे ती कटू म्हणजे तिखट, गुणाने उष्ण सांगितली आहे. वात आणि कफदोष कमी करणारी, विबंध म्हणजे ज्यांना पोट साफ होत नाही, कुठल्याही प्रकारचा विबंध आहे तो विबंध कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. पोटातील आध्मान कमी करण्यासाठी, शूल कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. तसेच डोळ्यांसाठी अतिशय उत्तम अशी सांगितली आहे. तर अशा प्रकारे रोजच्या स्वयंपाकात वापरले जाणारे हिंग हे गुणाने उष्ण, तीक्ष्ण, चवीला तिखट असे आहे. आपल्या शरीरातील वातदोष आणि कफदोष कमी करणारे आहे. कुठल्याही प्रकारचा शूल, पोटदुखी कमी करण्यासाठी आपण घरच्या घरी त्याचा उपयोग करत आलो आहोत. या व्यतिरिक्त देखील अनेक औषधी गुणधर्म ह्या हिंगाचे आहेत. आता आपण बघूयात की हे जे हिंग आहे ते आपण रोज किती प्रमाणामध्ये, किती मात्रेमध्ये घेऊ शकतो. कुठलाही पदार्थ अतिमात्रेमध्ये घेणं वर्ज्य करावे. हिंग जर आपण अतिमात्रेत घेतलं तर आपल्या शरीरातील पित्तदोष वाढू शकतो. त्यामुळे शरीरामध्ये जळजळ, छातीमध्ये जळजळ होणं, पोटात जळजळ होणं, तसेच गॅस्ट्रायटिस अशा समस्या उद्भवू शकतात.
म्हणून ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे किंवा शरद ऋतू आहे, ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळा आहे, ज्या लोकांना आधीच गॅस्ट्रायटिसचा त्रास आहे अशा लोकांनी हिंग खाणे टाळावे. ज्यांना मेन्स्ट्रुएशन सायकलमध्ये म्हणजे मासिक पाळीच्या वेळेस अंगावरून अतिमात्रेमध्ये जातं अशा वेळी हिंग खाणे टाळावे. ज्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या ब्लिडिंग डिसऑर्डर्स आहेत म्हणजे नाकातून रक्तस्राव होणं, मूळव्याधीतून रक्तस्राव होणं, अशा वेळी देखील हिंग सेवन करणं सहसा टाळावं किंवा डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यानेच हिंगाचा वापर करावा. लहान मुलांमध्ये तसेच ज्यांना हाय बी पीचा त्रास आहे अशा लोकांमध्ये देखील काळजीपूर्वकच हिंगाचा वापर करावा. जर अतिमात्रेमध्ये हिंगाचं सेवन झालं, हिंग खाल्ले गेले तर अशा वेळी हिंगामुळे होणारी पॉयझनिंग म्हणजे विषबाधा कमी करण्यासाठी चिंच जी असते ती चिंचचं पाणी तयार करावं आणि ते त्या व्यक्तीला प्यायला द्यावं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शीतोपचार करण्यासाठी देखील सांगितले आहे. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की वेगवेगळ्या प्रकारे आपण ह्या हिंगाचा वापर वेगवेगळ्या व्याधींवर कसा करू शकतो. भारतामध्ये भाज्यांमध्ये फोडणी द्यायला, डाळींना फोडणी द्यायला किंवा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये ह्या हिंगाचा वापर होत आला आहे. जेव्हा आपली आई आपल्याला काही व्यंजन बनवते तेव्हा त्या व्यंजनामध्ये हिंगाची फोडणी सहसा दिली जाते. तर आता सुरुवातीला आपण बघूयात की डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे पचनसंस्थेवर ह्या हिंगाचा काय उपयोग केला जातो. हिंग हे अतिशय उत्तम असे ॲपेटायझर आहे, म्हणजे भूक वाढवण्यास अतिशय उत्कृष्ट सांगितले आहे. त्यामुळे आपली जी पचनक्रिया आहे ती सुधारते. मेटाबॉलिझम सुधारल्यामुळे आपल्याला जो व्हिटॅमिन्स वगैरेची जी कमतरता जाणवत असते ती कमतरता जाणवत नाही. हिंग हे अँटीस्पाझमोडिक देखील आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही खाल्ल्यामुळे गॅस होत असेल तर तो गॅस होत नाही. ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचा मल मलावष्टंभाचा त्रास असतो, ज्यांना जेवण केल्यावर किंवा जेवणाआधी पोटामध्ये कळ मारत असते किंवा जंतुसंसर्ग असतो, कृमी असतात, वारंवार अपचनाचा त्रास होत असतो, अशा लोकांनी आपण बनवलेल्या ज्या भाज्या असतात किंवा डाळी असतात त्याला हिंगाची फोडणी द्यावी. त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते, गॅस कमी व्हायला मदत होते आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. त्यानंतर रेस्पिरेटरी सिस्टीम म्हणजे श्वसन संस्था. श्वसन संस्थेवर देखील ह्या हिंगाचा अतिशय उत्तम उपयोग बघितला जातो.
जसं की आपण आधी बघितलं, हिंग हे आपल्या शरीरातील वाढलेला कफदोष कमी करण्यासाठी उपयुक्त सांगितलं आहे. तसेच अँटीमायक्रोबियल देखील सांगितलं आहे. ज्या लोकांना जुनाट खोकला आहे किंवा फुफ्फुसासंबंधीचे काही विकार आहेत किंवा श्वसन संबंधीचे काही त्रास असतील, श्वास घ्यायला त्रास होत असेल, अशा लोकांनी हिंग हे चिमूटभर हिंग कोमट पाण्यामध्ये टाकून जर सकाळ संध्याकाळ पिलं तर त्यांच्या ह्या सर्व समस्या कमी व्हायला मदत होते. एक्सक्रेटरी सिस्टीम, मूत्रवह संस्था. ज्या लोकांना लघवीला साफ होत नाही, मूत्रकृच्छता असते किंवा लघवी करताना पेन होतं, अशा लोकांनी जर हिंगाचं पाणी पिलं तर त्यामुळे लघवीला साफ व्हायला मदत होते. लघवीला होत असताना जे पेन असतं ते कमी व्हायला मदत होते किंवा ज्यांना कमी प्रमाणात लघवी होते अशा लोकांनी सुद्धा हिंगाचं पाणी पिल्यामुळे लघवी साफ व्हायला मदत होते. रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, प्रजनन संस्था. ज्या लोकांना इम्पोटेन्सी आहे म्हणजे वंध्यत्व आहे, मूलबाळ राहत नाही किंवा ज्या स्त्रियांना डिस्मेनोरिया आहे, पाळीच्या वेळेस ओटीपोटामध्ये सारख्या वेदना होत असतात, अशा वेळी जर हिंगाचं पाणी म्हणजे एक चिमूटभर हिंग कोमट पाण्यामध्ये टाकून त्यामध्ये चिमूटभर सैंधव मीठ किंवा काळे मीठ जर टाकले तर त्यामुळे डिस्मेनोरिया म्हणजे पाळीच्या वेळेस होणाऱ्या वेदना कमी व्हायला मदत होते. हिंग हे युटेरस म्हणजे गर्भाशय पिशवी क्लीन करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. म्हणून ज्या स्त्रिया जस्ट डिलेवरी झाली आहे, ज्या स्त्रियांची डिलेवरी झाली आहे अशा स्त्रियांनी हिंगाचं पाणी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये प्यावं किंवा बाजारामध्ये हिंगवाष्टक चूर्ण नावाचं औषध मिळतं, ते हिंगवाष्टक चूर्ण औषध तीन ते पाच ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये कोमट पाण्यामध्ये टाकून सकाळ संध्याकाळ जेवणानंतर घ्यावे. स्किन डिसीजमध्ये सुद्धा ह्या हिंगाचा वापर केला जातो. हिंगामध्ये सल्फर नावाचं औषध असतं, त्यामुळे स्किनसाठी, त्वचा विकारांसाठी हिंग हे अतिशय उपयुक्त सांगितले आहे. त्यामुळे जर तुम्हाला कुठल्याही प्रकारे इचिंग होत असेल, खाज येत असेल तर ती खाज कमी व्हायला मदत होते. नर्वस सिस्टीम, हिंग हे स्टिम्युलंट, ॲनाल्जेसिक म्हणजे वेदना कमी करणारं, तसेच प्रज्ञास्थापन म्हणजे कॉन्शियसनेस वापस आणणारं आहे. अँटीइपिलेप्टिक म्हणजे ज्यांना अपस्मार म्हणजे फिट्स येतात त्यांच्यासाठी देखील अतिशय उपयुक्त सांगितलं आहे. ज्यांना फेशियल पाल्सी आहे, सायटिकासारखे वेदना होत असतात, वारंवार कन्व्हल्जन्स येत असतात, अशांसाठी ह्या हिंगाचा वापर वेगवेगळ्या औषधांसोबत केल्यामुळे अतिशय चांगला फायदा बघितला जातो.
हिंगाचा वापर आपण जसं इंटरनली म्हणजे पोटातून घेऊ शकतो, तसंच बाह्यप्रयोगाने देखील ह्या हिंगाचा अतिशय चांगला उपयोग बघितला जातो. तर ज्या लोकांना वारंवार पोट दुखत असेल, लहान मुलांना जंतामुळे पोट दुखत असेल किंवा काहीही बाहेरचे पदार्थ खाल्ले व्यवस्थित डायजेशन होत नाही, अशा वेळी पोट दुखत असेल तर ह्या हिंगाचा थोड्याशा कोमट पाण्यामध्ये भिजून पातळसा लेप त्या ठिकाणी म्हणजे पोटावर करावा. त्यामुळे आपले जे पोटाचे स्नायू असतात ते रिलॅक्स होतात आणि आपले कोलिकी पेन म्हणजे त्या उदरशूल वेदना कमी व्हायला मदत होते. अशाच प्रकारे ज्या लोकांना हेडेक म्हणजे वारंवार डोके दुखत असेल तर अशा वेळी हा लेप जर तुम्ही डोक्याला लावला किंवा कुठल्याही ठिकाणी सूज आली असेल तर त्या ठिकाणी जर हिंगाचा लेप लावला तर त्या ठिकाणची सूज तसेच वेदना कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना पायाच्या किंवा हाताच्या बोटांवर अशा एक प्रकारे कॉर्न म्हणजे त्या ठिकाणची जी त्वचा आहे ती अतिशय जाड झालेली असते, कठीण थर जमा होतो. तर अशा वेळी तुम्ही जर रोज हिंगाचा वापर त्या ठिकाणी केला तर ते कदर म्हणजे कॉर्न कमी व्हायला मदत होते. तर थोड्याशा पाण्यामध्ये ह्या हिंगाची पेस्ट तयार करावी आणि ती पेस्ट थोडीशी ज्या ठिकाणी हे कॉर्न तयार झाले आहेत त्या ठिकाणी रोजच्या रोज लावावी. त्यामुळे त्या हिंगाचं जे खरवडणेपणाचा गुणधर्म आहे, छेदन कर्म आहे, त्या गुणधर्मामुळे त्या ठिकाणचा कॉर्न कमी व्हायला मदत होते. तसेच हिंग हे स्वभावानेच अतिशय उष्ण, तीक्ष्ण आणि वात आणि कफदोष कमी करणारं आहे. ज्या लोकांचं वजन अतिप्रमाणामध्ये वाढलं आहे किंवा ज्यांना असं वाटतं की आपलं वजन भविष्यामध्ये वाढू नये, अशा लोकांनी हिंगाचा वापर करावा. जर तुम्ही रोजच्या रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये चिमूटभर हिंग उपाशीपोटी जर पिलं तर वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. तसेच वजन कमी करण्यासाठी देखील उपयुक्त ठरते. कारण की वजन वाढण्याचं मुख्य कारण हे आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष आणि कफदोष आहे. बऱ्याच जणांमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की अना अचानक उठल्यामुळे किंवा झोपेतून उठल्यामुळे अतिप्रमाणात चालल्यामुळे स्नायूंच्या ठिकाणी क्रॅम्प येतात, पेटके येतात. तर हे मसल क्रॅम्प्स कमी व्हायला देखील हिंग अतिशय उत्तम ठरतं. जर तुम्ही रोजच्या रोज चिमूटभर हिंग सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यातून घेतलं तर वारंवार होणारा हा मसल क्रॅम्प्स कमी व्हायला मदत होते. स्नायूंमध्ये अशा प्रकारे क्रॅम्प्स येण्याचं मुख्य कारण हा शरीरातील वाढलेला वातदोष आहे. हिंग हे वातदोषाचं संतुलन करण्यासाठी उपयुक्त आहे. त्यामुळे मसल क्रॅम्प्समध्ये तुम्ही हिंगाचा वापर करावा.
जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास असेल किंवा मधुमेह म्हणजे डायबिटीस कंट्रोलमध्ये नसेल, अशावेळी जर तुम्ही हिंगाचा वापर केला तर रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी करण्यासाठी, रक्तातील इन्सुलिनची पातळी वाढवण्यास मदत करण्यासाठी हिंगाच्या पाण्याचा उपयोग बघितला जातो. यासाठी सकाळी उपाशीपोटी तुम्ही हिंगाचा वापर करावा. हिंगामध्ये दीपन म्हणजे भूक वाढवण्याची क्षमता तसेच पाचन म्हणजे पचनक्रिया सुधारण्याची गुणधर्म असल्यामुळे रक्तातील उच्च साखरेचं प्रमाण कमी व्हायला, नियंत्रित ठेवायला मदत होते, चयापचय सुधारते आणि त्यामुळे इन्सुलिनची पातळी ही नियंत्रित राहते. ज्या लोकांना वारंवार अपचनाचा त्रास होत असतो, पोटामध्ये गॅस होतात, पोट फुगत असते, पोट साफ होत नाही, अशा लोकांनी देखील जर रोजच्या रोज उपाशीपोटी हिंगाचं पाणी जर पिलं तर पचनक्रिया सुधारते, पचनशक्ती वाढते, अन्न सहज पचन होण्यास मदत होते. त्यामुळे अपचन आणि त्यामुळे होणारी पोटदुखी कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना वारंवार डोके दुखत असतं आणि त्या डोकेदुखीचं कारण हे जास्त पोट फुगणे, गॅस तयार होणे अशा प्रकारचं असतं. तर अशा वेळी तुम्ही हिंगाचा वापर करावा. या व्यतिरिक्त ज्यांचे वारंवार पोटफुगीचा त्रास असतो, पोटाच्या वेगवेगळ्या समस्या असतात, जंतू होत असतात, तर त्यासाठी देखील अशा प्रकारे बनवलेलं हिंगाचं पाणी उपयुक्त ठरतं. पोटफुगी कमी व्हायला मदत होते, कारण की हिंग हे वाढलेला वातदोष कमी करण्यासाठी उपयुक्त आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील ह्या हिंगाचा वापर वेगवेगळ्या व्याधींमध्ये योग्य प्रकारे जर केला तर तुम्हाला देखील नक्कीच फायदा होऊ शकतो. परंतु हिंगाचा वापर हा योग्य मात्रेत करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. तर हिंगाची मात्रा किती असावी, कोणी हिंग खावे, कोणी खाऊ नये, कोणत्या वेळी खावे किंवा कधी खाऊ नये याबद्दलची माहिती आपण पुढे बघूयात.
हिंगाची मात्रा ही चिमूटभर असावी, त्यापेक्षा अधिक मात्रेमध्ये हिंगू खाऊ नये. दिवसातून दोन वेळा एक किंवा दोन चिमूटभर हिंगू तुम्ही घेऊ शकता. हिंगाच्या कॅप्सूल देखील मिळतात, त्या कॅप्सूल तुम्ही एक किंवा दोन कॅप्सूल दिवसातून दोन वेळा घेऊ शकता. हिंगापासून बनवलेलं तेल देखील मिळतं, तर जवळपास पाव चमचा ह्या प्रमाणामध्ये तेल तुम्ही यूज करू शकता. हिंगाची पावडर तुम्ही कोमट पाण्यातून किंवा तुपामधून किंवा मधामधून घ्यावी.
जर तुम्हाला आजची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुन्हा भेटूयात पुढच्या एका नवीन मसाला द्रव्यासोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, ayurvedaला जवळ करा. Thank you.